तो आपण एकदा बघूयात.
santosh deshmukh यांची नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात आठ आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. उर्वरित एक आरोपी अद्यापही फरार आहे. याच पार्श्वभूमीवर आता सुप्रिया सुळे या ठिकाणी येत आहेत. आपल्यासोबत santosh deshmukh यांचे भाऊ dhananjay deshmukh आहेत. काय नेमकी तुमची मागणी असणार आहे, काय स्वरूप असणार आहे भेटीचं?
आम्ही त्यांना जे इथं अराजकता माजलेली होती या एरियामध्ये किंवा या तालुक्यात, जिल्ह्यात म्हणा, सगळ्या ठिकाणी, कारण का आमची घटना घडल्यानंतर आम्हाला वाटलं ही घटना जी घडली ती आपली पहिलीच घटना आहे. अशा अनेक घटना आहेत ज्यांना कोणी न्याय दिला नाही, न्यायापर्यंत कोणाला जाऊ दिलं नाही आणि जी पोलीस यंत्रणा आहे त्यांना ती प्रक्रिया त्यांची जी त्यांना जे अधिकार दिलेले आहेत, त्यांना जे संरक्षण करण्यासाठी दिलेलं आहे जनतेच्या, त्या घटना घडल्या नाहीत असं आम्ही त्यांना प्रामुख्यानं सांगणार आहोत. आणि आमची भूमिका एकच आहे की आम्हाला न्याय कसा मिळेल, आम्हाला जिथं कुठं अडचणी येतील तिथं आमचे जे सगळे येणारे जे सांत्वन करणारे लोकप्रतिनिधी आहेत, सामाजिक संघटनेतील लोक आहेत, या सगळ्या प्रकारचे जे लोक आहेत त्यांना आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू की आम्हाला कसा न्याय भेटेल यासाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा.
आतापर्यंत जो तपास झाला आहे आणि आता इथून पुढे जे अपेक्षित आहे तुम्हाला, रात्री बैठक देखील झाली गावकऱ्यांची, त्या मागण्यासंदर्भात ताईंशी चर्चा करणार आहेत, पाठपुरावा करण्यासंदर्भात प्रशासनाशी बोला असं काही सांगणार आहे तुम्ही?
नाही, आम्ही तर ते प्रत्येक लोकप्रतिनिधीला तेच सांगतोय किंवा आम्ही पण पाठपुरावा करतोय. आमचं जे दहा लोकांचं शिष्टमंडळ आहे ते शिष्टमंडळ जरी कुठं समोर तुम्हाला वाटत असेल की कुठं काय काम करतात, तरी त्यांचं त्यांचं जे काम आहे ते चोखपणे करतायत, ते त्या माध्यमातूनच सगळ्या गोष्टी समोर येत आहेत आणि ज्यांना त्यांना ज्याचं त्याचं काम वाटून घेतलंय, म्हणून पाठपुराव्याच्या बाबतीमध्ये आपण कुठेही कमी पडत नाहीत आणि आपण पाठपुरावा करून घेतो.
पंचवीस तारखेला अन्नत्याग करण्याचा इशारा दिला ग्रामस्थांनी. या पार्श्वभूमीवर आता प्रशासनाला निवेदन कधी देणार आहेत तुम्ही आणि या सगळ्या मागण्या कशा पद्धतीने तुम्ही मांडणार आहेत, कोणाकडे हे निवेदन देणार आहेत?
निवेदन हे एस पी साहेबांकडे गावकरी देतील आणि त्याच्यात ज्या मागण्या आहेत, जे पुढील आंदोलन आहे, आम्ही त्यांना शब्द दिलेला आहे एस पी साहेबांना की तुम्हाला कुठं अडचण येणार नाही याच्यात. आम्हाला आमच्या पद्धतीनं, संवैधानिक पद्धतीनं, अतिशय संवेदनशीलपणे आम्ही जे काही आंदोलन करणार आहोत त्या बाबतीत आम्ही त्यांना सविस्तर चर्चा करू आणि त्यांना निवेदन देऊ.
उदय नागरगोजे, pudhari news, Beed.